झाले की नाही? तुम्ही या महाराष्ट्राचे नागरिक आहात, तुम्ही या मुंबईचे नागरिक आहात, तुम्ही कसले रडताय? मी देशमुखाच्या वरळी कोळीवाड्याच्या सभेमध्ये मी म्हटलं, तुम्ही काय सांगताय? नाही, मला अडीचशे स्क्वेअर फुटापेक्षा तीनशे स्क्वेअर फूट दिलं ना तर मला बरं, म्हणजे मला चारशे स्क्वेअर फूट. तुम्ही कसले फोटो बघताय? तुम्ही स्वतः हक्काने सांगायला पाहिजे की आम्हाला एवढी घरं, आम्हाला एवढे स्क्वेअर फूट पाहिजेत. अर्थात त्याच्यामध्ये प्रकल्पही झाला पाहिजे, पण तुम्ही रडायचं नाही. या अधिकाऱ्यांना, या बिल्डरना तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजेत. तुमची भीतीच नाही उरली. कोणी येत आहे तंगडीवर करून जाते. या लोकांचं नीट राजकारण तुम्ही नीट समजून घ्या. हा सगळा वरळी मतदारसंघ, हा सगळा मराठमोळा मतदारसंघ, इथे बीडीडी चाळ असू देत, नाही तर तुमचा पोलीस कॉलनी असू देत, नाही तर आमचा कोळीवाडा असू देत, या सगळ्यांचं सगळ्या जमिनीवरती लक्ष, सगळं जमिनीवरती लक्ष. जमिनी कुठे मिळत आहेत, पॉकेट्स कुठे मिळत आहेत, एवढाच फक्त हा राजकीय खेळ सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. हे ज्या प्रकारच्या गोष्टी यांनी केल्या राजकीय, जो अपमान तुमच्या मतांचा केला, तुम्ही जे मत तुम्ही दिलं होतं इथे वरळीमध्ये देखील, ते शिवसेना भारतीय जनता पक्षाला दिलं होतं, काँग्रेस राष्ट्रवादीला दिलेलं नव्हतं. आणि निवडणूक झाल्यानंतर तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊन बसते, स्वतःच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घालून घेते आणि मुलाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ घालून घेते. ज्यांच्या विरोधात हयात त्यांची, ज्यांची विरोधामध्ये गेली आपली. माननीय बाळासाहेबांची एक क्लिप आहे, मी ती पुढे दाखवणार आहे एकदा. आणि त्याच्यामध्ये माननीय बाळासाहेब सांगतायत की माझ्या शिवसेनेची काँग्रेस जर समजा होताना दिसली, मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन. आणि आज तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, ज्यांच्या विरोधात तुम्ही आजपर्यंत ही निवडणूक लढलीत, लोकांना सांगितलं हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले हरामखोर आहेत म्हणून तुम्ही सांगितलं, त्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तुम्ही जाऊन बसलात स्वतःच्या स्वार्थासाठी. याला भूमिका बदलणं म्हणतात.
आणि तुम्हाला कारण काय सांगतायत की आमची अडीच अडीच वर्ष ठरली होती. कधी, कुठे? निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं? निवडणुकीच्या अगोदर तर कोण बोलले नाहीये. उद्धव ठाकरे कधी त्यांच्या भाषणामध्ये बोललेले नाहीयेत की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यामध्ये करार झालेला आहे, अडीच वर्ष त्यांची असतील, अडीच वर्ष आमची असतील. कधी बोलल्याचं आठवतंय? नाही. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला निकाल लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याशिवाय ह्यांची सरकार बसू शकत नाही, त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाला पिळायला सुरुवात केली की आमच्या आम्हाला अडीच वर्ष द्या. अमित शाह म्हणाले की तुम्हाला अडीच वर्ष आम्ही देतो आणि आम्हाला आम्ही आम्ही अडीच वर्ष घेतो. मी तुम्हाला दोन सभा सांगतो, दोन सभा, एक नरेंद्र मोदींची सभा आणि एक अमित शहांची सभा. या दोन्ही सभांना उद्धव ठाकरे व्यासपीठावरती होते आणि या दोन्ही सभांमध्ये एका सभेमध्ये मोदी आणि एका सभेमध्ये शहा हे दोघेही बोललेत की येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री असतील. उद्धव ठाकरे त्यावेळेला व्यासपीठावरती बसले होते. का नाही आक्षेप घेतलात? का नाही विचारलं अमित शहाना, अरे आपलं तर ठरलं होतं अडीच अडीच वर्षाचं, मग हे तुम्ही काय सांगताय देवेंद्र फडणवीसांचं? निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत उद्धव ठाकरे काहीही या विषयामध्ये कधीही बोललेले नाहीयेत. काढून बघा, आता तर काढणं सो, सोपं आहे. जा युट्यूब वरती जा आणि दोन हजार एकोणीसच्या उद्धव ठाकरेंच्या सगळ्या सभा ऐका. कुठेतरी बोललेत की बाबा अडीच वर्ष आमची आहेत, अडीच वर्ष त्यांची आहेत, बोललेत का दाखवा. मग निकालानंतर कुठून आलं हे सगळं? ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर पिळवणूक चालू होती आणि त्याच वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस बरोबर ह्यांची आतून चर्चा पण सुरू होती. हा तुमच्या मताचा अपमान नाहीये? जर समजा मी त्यावेळेला उमेदवार उभा केला नव्हता, या वरळी मतदारसंघाबद्दल तुम्ही भरघोस मतांनी त्यांचा उमेदवार निवडून दिलात, तोही शिवसेना भारतीय जनता पक्ष म्हणून निवडून दिलात आणि निवडणुका झाल्यानंतर ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडणुका लढवल्या, ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलात शिवसेना भारतीय जनता पक्षाला, शिवसेना उठली आणि त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसली, हा तुमच्या मताचा अपमान नाहीये?
बाबांनो, मी आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, ही वीस तारखेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं. जर आज तुम्ही या निवडणुकीमध्ये पुन्हा जर समजा घसरलात, त्या बाजूला जर घरंगळत गेलात, या सगळ्यांचा समज नक्की होईल की आपण जे केलं ते बरोबर केलं. यांचा जन्म फक्त मतदान करण्यासाठी झालेला आहे. मतदान झाल्यानंतर आम्ही आमचे खेळ खेळत राहू. आम्ही तुमच्या मतांचा कधीही अपमान करू, आम्ही तुमच्या मतांशी कधीही प्रतारणा करू, आम्ही विचारांशी प्रतारणा करू, वाटेल ते करू, कोणाचाही अपमान करू. हे काय आमचा वाकडं करू शकतात? हा जो त्यांच्या मनातला जो समज आहे हा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला ह्या अपमानाचा बदला हा तुम्हाला घ्यावाच लागेल. आणि जर हे समजा झालं नाही तर भविष्यातलं महाराष्ट्राचं राजकारण बर्बाद झालं म्हणून समजा, महाराष्ट्र बर्बाद झालं म्हणून समजा. हे अशाच प्रकारचं राजकारण ह्याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये सुरू राहणार आणि महाराष्ट्रामधल्या येणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या पिढ्या या ह्यांच्या खाली फक्त लोळत राहणार, लोळत. मी आज जो तुमच्या समोर आलोय ते एवढंच सांगण्यासाठी आलोय, गेली पाच वर्ष जो तुमचा अपमान झालाय तो विसरू नका. या लोकांनी जे तुमचे हे जे तुमच्या मताशी जे खेळलेत हे विसरू नका. आज मी तुमच्या समोर जी माणसं आणलेली आहेत ही प्रामाणिक माणसं आहेत. आमचा संदीप कुठे गेला? संदीप, एका गोष्टीची तुम्हाला तर शंभर टक्के हमी देतो, शंभर टक्के. या मतदारसंघातल्या प्रश्नांसंदर्भात तुम्हाला कधी संदीप देशपांडेला भेटायचं असेल तुम्हाला अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही. आणि म्हणून ही पोटामध्ये आग असलेली ही सगळे माझे सह